जणू बारा बोर अमेरा शामी ना करत स्टार मामे शामी साली जावे से पार मखा कई साले खावे ते खार मखा मनी मन कदे ना हार।
भूल तो नहीं गए हमें?
पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Sarvesh Gharat vlogs चॅनलमध्ये. आज आहे घटस्तापना. माझा phone बंद होता, त्याच्यामुळं व्हिडिओ करता नाही आले. आता ताईचा ताई आणि काकू गेली देवीला सजवायला, पाठी पण आहे, आपण पण जाऊया पुढे. बघा
पाहिजे
काय आणलंस, काय आणलंस?
पेढा पेढा.
ए बाय, दरवाजा वगैरे तिचा माहिती आहे, दरवाजा वगैरे आहे. थांब, दरवाजा लावून.
आलू आहे, आलू आहे.
धावू नको.
आई
हात मिलाव, हात मिलाव. असं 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 बघ. Thank you.
आता आम्ही चाललो देवळात. ही आमच्या ब्राह्मणाची पोर आहे. चला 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 चला. कुठं कुठं चालली तू?
घरी मम्मीकडे, मम्मीकडे सांग.
कुठं? इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
ए
अरे अरे, बाय बाय.
आता लोक बाय.
ए जिपकार जिपकार. ए, काय देव,
काय देऊ म्हणा?
काय पाहिजे तुला?
बनाना. हा, ते टोपलीन बनाना आहे बघ, बघ घे.
बनाना, बनाना दे, बनाना तिला.
टोपलीन बनाना आहे बघ, चांगला आहे तू घे.
ए बाय, ए ए डगरे, ए ये इकडे ये.
तो नाही, दुसरा घे, दुसरा
नको जाऊ, नको जाऊ. बनाना देतोय, जाऊ नको तू.
बनाना, बनाना आहे.
Bye bye.
मम्मीला ओरड.
पहिले बाय बाय करायचा.
बाय कर दादाला, बाय कर.
इकडे बघ,
काय फोटो काढते?
बरी होणार आहे. ए बाय.
आवाज दे मम्मी.
आम्ही पनवेलला आलतो निघूतच, कारण देवीचा कमरेचा पट्टा घ्यायचा आहे आणि क- कमल घ्यायचं, दोन कमल घ्यायचं.
आणि कमल कमल
आम्ही पनवेलला त्याच्यासाठी आलतो. उपारमध्ये नाश्ता केला, पण काय आपल्याला सुचलाच नाही व्हिडिओ काढायची.
ते पण दिसतात.
चार पाव खाऊन आली,
आ कधी कोट दोन पाव खाल्लं, दोन पाव पोट भरलं.
चार पाव घालून, चार पाव, चार पाव खाऊन आले. ते दोन, ते दोन पाव, ते दोन पाव तर तिच्यासाठी, आमच्या तिथे चार पाव आहेत.
तिथं पाच पाव खाल्लं, पाच सगळ्यांचं एक एक खाल्लं.
पाच काय घाले मी? पाच नाही घाले, सात घाले.
मग सात कमल मी मोजला नाही, आता खाल्लंच ना सगळी.
पाच काय?
आम्ही इथे थांबलो, ते हाणायला गेली.
ताई आली, ताईने आणला.
मी जाते इकडूनच.
तर कमल आणलाय आणि कंबरपट्टा आणलाय.
बोल.
हे बघा, आता आम्ही चाललो.
तुला सोचतात आम्ही
ए मम्मीच
डायरेक्ट काय पडायला लागलेलो. चल रे. हा चल, मम्मीला सांग, चल. चले डोकरे, डोकरी चहा पाहिजे पिवाला डोकरे. चला. ए कुठे जाते तू?
जल गाडी बस बस.
कुठे जाते? आधू हायकर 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 नाही, इथे इथे बघ, इथे हायकर. हाय हाय. आम्ही आता आलो सॅमसंग मध्ये. आयफोन कॅन्सल केला, सॅमसंग घेऊ.
हम्म.
नक्की चालू केलीस का नक्की? आम्ही आता फोन घेतलेला आहे एस ट्वेंटी फोर अल्ट्रा आणि वॉच पण घेतलेला आहे.
हा.
वॉच दाखव भाई. आणि वॉच पण घेतला आणि फोन पण घेतला, अडॅप्टर पण आहे.
चार
बॉक्स. चला बाय बाय. आता आमचा फोन घेऊन झालेला आहे ना, आम्ही घरी आता चाललेलो आहोत डायरेक्ट आपले देवीच्या इथे.
निघलं. चला.
तुम्ही पण या आमच्यासोबत. आमचे नऊ दिवस देवी आहे, तुमचे कधी दिवस आहे?
ये. तुमचे कधी दिवस आहे का सांगा. चला, नऊ दिवस असते, जास्त दिवस नसत.
सगळ्यांचे नऊ दिवसच असते बाई.
हा,
दहा दिवस असतो
कोणची आपली
आपली दहावी दहाव्या दिवशी विसर्जन असतं. दसरा दसऱ्या दिवशी विसर्जन.
दुसऱ्या दिवशी विसर्जन. आणि आम्ही गाडीनं चार्जिंगला लावलाय अर्धा. हा?
हम्म.
चला,
सकाळपासून तीन फेऱ्या पनवेलला मारल्या. या
पहिले दुप सकाळचे, नंतर
आपला तो कमरपट्टा घ्यायला, दुसरी फेरी iPhone iPhone sixteen pro max बघायला, तो काही भेटला नाही म्हणा.
कम कमरपट्टाने कमल घ्यायला बघा. तर आता आम्ही
आणि लास्टला कॉन्टॅक्ट लावून लावून यो एस ट्वेंटी फोर अल्ट्रा घेतला.
pencil पेन्सिल
आयफोनला मारली लात.
आयफोन भेटतच नाही तर.
आयफोन भेटतच नव्हता, पण आपल्याला पण पाहिजे होता, बरोबर ना?
हो, आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स नाही भेटला आम्हाला.
नाही घेतलं.
चलो.
देवाची कृपा असेल तर भेटेल.
पुन्हा तर घेतला, आता आपण कसं घ्यायचा?
सांगाय परत कमवू आपण, मग घेऊ.